नमस्कार मंडळी, मी रोशन साबळे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण सफाळ्यामधील आज सफाळ्याच्या आजूबाजूतील जे कोट आहेत त्या कोटची शोध मोहीम करत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे ते म्हणजे हिराडोंगरी कोट शोधायला, हिराडोंगरी कोट पाहायला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हिराडोंगरी कोट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आता जाऊ ते म्हणजे हिराडोंगरी कोटापाशी. बस स्टॉपला उतरल्याच्या नंतरला बाजूलाच बस स्टॉपच्या ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतीच्या बाजूनेच रस्ता जातो. आणि या साईडला इथे जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि आता इकडे जायचं आहे. गावातल्या लोकांना पण कन्फर्म माहिती नाही आहे. तर मित्रांनो, हीच मजा असते एक शोध मोहीम करण्याची. तर चला आता जाऊ. शाळा आहे जिल्हा परिषदची. तर मित्रांनो, तिथून एक सरळ रोड जातो आणि त्याच्या बाजूने एक कच्चा रोड आहे. तर हा कच्चा रोड पकडून आता आपल्याला सरळ समोरच्या दिशेला जायचं आहे. आणि त्या साईडला बघू शकता, या साईडला तलाव आहे एक आणि त्या साईडला एक मंदिरसुद्धा आहे. तर चला आता जाऊ हिराडोंगरी कोट शोधण्यासाठी. मित्रांनो, शोध मोहीम करताना एक वेगळीच मजा असते, कारण काही जुन्या गोष्टी पाहायला भेटतात, याचा आनंद काही वेगळाच असतो. तर चला आता जाऊ ते म्हणजे हिराडोंगरी कोटापाशी. तर मंडळी, मगाशी बोलल्याप्रमाणे हा इथे तलाव आहे आणि या साईडला वरती आहे तो हिराडोंगरी कोट आणि इथून अशा पायऱ्या जातात वरती जायला. इथे वरती घोडेश्वर कुलदेवता, म्हणजे या गावातली जी कुलदेवता आहे त्या घोडेश्वर देवाचं स्थान आहे इथे. आणि या साईडला कुलस्वामिनी सिंदुरी मातेचं मंदिर आहे. आणि आतून मंदिर बघूया कशा प्रकारे आहे ते. आणि मंदिराच्या बाजूलाच या साईडला एक विरगळ दिसलेली आहे, ही बघू शकता तुम्ही, दोन विरगली आहेत. तर मित्रांनो, या साईडला ती विरगळ आहे आणि हे सिंदुरा मातेचं मंदिर. तर चला आता इथून जाऊया आपण हिराडोंगरी कोटावरती.
मंडळी, इकडून आता आपण वर आलेलो आणि या साईडला या गावातलं कुलदेवतेचं मंदिर आहे, घोडेश्वर प्रसन्न असं या मंदिरावरती नाव लिहिलेलं आहे आणि खालीसुद्धा इथे बॅनर लावलेला आहे. तर इकडून आता आपल्याला ह्या वरती हिराडोंगरी कोटावरती चढायचं आहे. आपण इथपर्यंत चालत येऊ शकतो आणि इथून तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जायचं आहे. आणि इथे मध्ये अशी एक गॅप दिसते, त्या गॅपेमधून आपल्या आतमध्ये जायचं. तर चला आता इथून आपण आता चढायला सुरुवात करूया. तर चला.
सावकाश आहे.
चला, धनंजय गेला आहे, म्हणजे वरती चढला आहे आणि तुम्ही या साईडला बघू शकता बघा, खूप रिस्की आहे. म्हणजे हे इथून चढण्यासाठी आहे थोडीशी जागा, पण तिकडे थोडंसं जरा निमुळतं आहे. धनंजय आतमध्ये गेला आहे. तर धनंजय बोलतो आतमध्ये तिकडून गावामधून येण्यासाठी जागा आहे बोलतो. आपण फुकटचं इथून रेस घेतलेले आहे. गेले. हा बोल.
अरे मी काय बोलतोय, नको तिकडनं, खूप लांब आहे तो.
हा
तोपर्यंत इथून येशील पण.
धनंजय वरती गेला आहे. धनंजय बोलतो गावातून रस्ता आहे पण तो खूप लांब आहे. तर आता इथपर्यंत आलोच आहे, तर आता इथून जाऊ. चला. तर मंडळी, या घळीमधून आपण आलेलो वरती. आताच थोडंसं पाणी वगैरे प्यायलं, विश्राम केलेला, थोडं 5 मिनटं बसलेलो. आणि धनंजयनी मगाशी इकडून हे बघा, ह्या पायऱ्या हातात आहेत आणि या भलत्याच इकडे कुठेतरी बाहेर निघतात आहेत. जाताना बघू, इकडूनच जाण्याचा प्रयत्न करू. तर असा मित्रांनो हिराडोंगरी कोट आहे आणि ह्याच्या या आजूबाजूचा परिसर आणि हा जो टेकडी आहे ही 3 प्रकारामध्ये विभागली गेली आहे. एक इकडे ह्या साईडला आहे, ही 2, आणि वरच्या साईडला इकडे अजूनही टेकडी आहे. तर आपण तिकडे जाण्याचा नक्की प्रयत्न करू आणि इकडून आता खाली जाऊ. इकडे धनंजय बोलतो एक गुफा आहे, तर ते आता गुफा बघायला जाऊया. तर चला इकडे जाऊया आधी पहिलं.
मित्रांनो, इथे गुफा तयार झालेली आहे आणि या साईडला दोन छिद्र देखील आपल्याला दिसत आहेत, ज्याच्यामध्ये ओंडका टाकून इथे असं छत उभं केलं जात असेल त्या काळी. आणि 10 एक माणसं इथे आरामात राहू शकतात एवढी गुफा आहे. आणि कारण नैसर्गिकरित्या तयार झालेली आहे ही. वरून जी
आणि हे बघ ना, पावसाळ्यात इथून असं वाटलं तर पाणी पण वाहत असेल.
हा पाणी पण वाहत असेल आणि वरतून असे नैसर्गिक छत सुद्धा तयार झाले, त्याच्यामुळे इथे दोन छिद्र सुद्धा दिसत आहेत. तर त्याच्यामध्ये अशी ते दोन ओंडके टाकले की त्यावरती छत टाकत असतील. आणि इथून असा समोरचा संपूर्ण प्रदेश आपल्या दृष्टीस पडत आहे. तर चला आता इथून आता आपण वरच्या साईडला जाऊया. तर मंडळी, आता आपण ही खालची एक गुफा बघितली जी नैसर्गिकरित्या तयार झालेली आहे. तर आता इथून आपण इकडे अजून एक टेकडी आहे. तर टेकडी म्हणजे छोटासा भाग आहे.
वरती
वरती बघूया काही आपल्याला अवशेष भेटतात का, काही पाहायला भेटतं का. आणि मित्रांनो, इथून जो आजूबाजूचा परिसर दिसतो त्याच्या ह्याच्यावरून आपल्याला नक्कीच लक्षात येईल की ह्या कोटाचं भौगोलिक स्थान किती महत्त्वाचं आहे, कारण चारही दिशेला इकडून नजर ठेवता येत होती. तर ह्या कोट्याचा उपयोग त्यासाठी केला जायचा, टेहळणीसाठी. तर चला आता इथून आता आपण वरती जाऊया. तर मंडळी, तिकडून तर जायला वाट नाही आहे, इकडून बघूया जायला जमतं का ते.
प्रयत्न
तर बघू,
सावकाश रोशन,
नाही
व्हिडिओ करता करता पण सावकाश एकदम नाही ते म्हणजे प्रॉपर आपल्याला ते म्हणजे वरती इथे करून नाही तर इथेच
इकडून तिथपर्यंत जाऊ शकतो. हा इथे जो थोडासा पॅसेज दिसतोय ना तिथपर्यंत फक्त जाऊ शकतो.
आपल्याला एक दोरी दोरखंड तरी पाहिजे.
त्याच्यानंतर तिकडून जागा नाही आहे वरती जायला.
फक्त
आणि जर जायचं असेल तर जाऊ शकतो, नाही असं नाही. त्या घपीमधून ही जी घब दिसते या घबीमधून आपण जाऊ शकतो, पण खूप रिस्की आहे, कारण उंच तेवढंच आणि दोरखंड लागेल, त्याच्याशिवाय वरती जाता नाही ना.
इथून सह्याद्रीचं गाव दिसतंय, सफाळा पालघर जिल्हा.
तर चला आता इथून आपण खाली उतरूया. तर मित्रांनो, इकडून आपण जायचा प्रयत्न करत होतो, पण इथपर्यंत लास्टला जाऊ शकतो. पण इथून जी ही घबी दिसते या घबीमधून सुद्धा वरती जाऊ शकतो, पण खूप रिस्की आहे, कारण दोरखंड असल्याशिवाय वरती जाणं शक्य नाही आहे. आणि जो वरती इकडे किंवा इकडे गेलो असतो ना, एक नंबर व्ह्यू दिसला असता वरून, म्हणजे एक आजूबाजूचा प्रदेश आपल्याला दिसला असता. या साईडला इकडे समोर आहे ती तांदूळवाडी आहे, या साईडला खाडी दिसते आपल्याला, आणि या साईडला इकडे आहे तो म्हणजे भवानगड, आणि हा समोर दिसतो तो मगाशी दाखवल्याप्रमाणे तलाव. तर हा कोट किती महत्त्वाचा होता त्या काळी ह्याचा आपल्याला इथून स्पष्टपणे लक्षात येतं की किती महत्त्वाचा कोट होता असेल त्या काळी.
सांगा दोघांमध्ये.
तर मित्रांनो, खाली उतरलेलो आहे.
अरे त्याच्यात पण चालू.
तर धनंजय आता आपल्याला माहिती सांगणार आहे या हिराडोंगरी कोटाची. तर थोडक्यामध्ये थोडीच माहिती आहे, तर आता धनंजयकडनं ऐकू.
मंडळी, या किल्ल्याची बघायला गेलं तर माहिती अशी नाही आहे, परंतु या किल्ल्याचा आपण भौगोलिकदृष्ट्या विचार करू शकतो. म्हणजे नाही म्हटलं तरी भरपूर पूर्वकाळ आपण गेलो इतिहासामध्ये तर इथला प्रदेश कोणाकडे होता, इथल्या प्रदेशावर कोणाचे राज्य होतं, त्याच्यानंतर काय झालं आणि कसं काय. तर बघायला गेलं तर पोर्तुगीजांची ही पूर्ण सत्ता होती. मग ते वसई विरार आताचा म्हणजे नालासोपाराचा भाग ते पूर्ण डहाणूपर्यंत म्हणजे तारापूरचं क्षेत्र असून दे, हे पूर्ण मोठ्या प्रमाणात असा विस्तार हा पोर्तुगीजांचा होता. आता आपण जर बघायला गेलं तर घोडबंदर किल्ला ठाणे हा परिसर पण त्यांच्याकडेच होता. तसा मोठा परिसर पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. त्याच्यानंतर मग इथे मोठ्या प्रमाणात पोर्तुगीज धर्मांतर करत होते. इथले जे मूलनिवासी होते, लोकल लोक आपण बोलू शकतो, आगरी हा समाज मोठ्या प्रमाणात होता, हिंदू आपण बोलू शकतो. तर हिंदूंवरती भरपूर अत्याचार होत होते, त्यांच्यावरती धर्मपरिवर्तन म्हणजे धर्म बदलण्यासाठी त्यांच्यावरती अत्याचार होत होते. आणि ही खबर जेव्हा मराठ्यांना म्हणजे पेशव्यांच्या काळात ही जेव्हा खबर पुण्यालापर्यंत पोचली तेव्हा पेशवे चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली या मोठ्या प्रमाणात इथे वसई मोहीम आखण्यात आली. मग ते तारापूर ते आपलं आताचं वसई ते भाईंदर, भाईंदरला पण एक किल्ला आहे, जो किल्ला आहे धारावी किल्ला. हो, आपलं भाईंदर किल्ल्यामध्ये पण एक मुंबईमध्ये किल्ला आहे ज्याचं नाव आहे धारावी किल्ला. माहीम आणि सायनमधला धारावी नाही, तर धारावी एक गाव आहे भाईंदरमध्ये. तर हे मोठ्या प्रमाणात प्रस्थ यांचा पोर्तुगीजांचं होतं. तर ह्याच्यावरती मराठ्यांनी वसई मोहीम आखलेली आणि ह्या वसई मोहिमेमध्ये हा पूर्ण प्रांत मराठ्यांनी जिंकून घेतला. आणि त्याच्यामध्येच आज आपण जिथे आहोत सफाळेमध्ये, हा सफाळेचा प्रांतसुद्धा मराठ्यांनी जिंकून घेतला होता. आणि त्यामधीलच ही एक टेकडी म्हणजे डोंगर आणि हा दुर्ग हिराडोंगरी, जो आज आपण किल्ला स्वरूपात आपल्याला इथे गुहा, काही मंदिरं आणि जेमतेम काही अवशेष असतील ते आपल्याला इथे पाहायला मिळाले येतात. तर हे इथून आपल्याला भवानगड अर्थात भवानीगडेश्वर, त्याच्यानंतर तांदूळवाडी किल्ला आणि आजूबाजूचा परिसर, आणि वरती जर आपण जाण्याचा प्रयत्न केला असता तर आपल्याला इथून अर्नाळा किल्ला म्हणजे अर्नाळा बेटसुद्धा दिसतं. तर हा किल्ला नाही म्हटलं तरी आधी इतिहासामध्ये नव्हता, परंतु जे वसई मोहीम अंतर्गत जे काही कार्य करतात त्यांचं नाव आहे श्रीदत्त राऊत यांच्या नेतृत्वाखाली 2008मध्ये हा किल्ला आपल्या सर्वांसमोर म्हणजे गिरिदुर्गांसमोर किंवा शिवभक्तांसमोर हा उदयास आला आणि आपल्याला ह्याची माहिती कळाली. आणि
तर मित्रांनो, तुम्ही जर कधी ह्या कोटावरती येत असाल तर किल्ला बघण्याच्या स्वरूपात म्हणजे किल्ला बघण्याच्या दृष्टिकोनाने येत असाल तर तुमचं नक्कीच हिडमोड होऊ शकतो, म्हणजे तुमची निराशा होऊ शकते. कारण खूप कमी अवशेष इथे उपलब्ध आहेत. मंदिरं आहेत, इकडे गुफा आहे, इकडे वरती जर आपण गेलो असतो तर मस्त आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायला भेटला असता. तर तुम्ही किल्ला या स्वरूपात इकडे बघायला येत असाल तर तुमची नक्कीच निराशा आहे. जर तुम्हाला इतिहासाची आवड असेल आणि काही इतिहासाच्या प्राचीन वस्तू तुम्हाला बघण्याची जर आवड असेल तर तुम्ही नक्की या हिराडोंगरी कोटाला नक्की एकदा भेट द्या. चला.
तर मित्रांनो, आपल्या समोर हा दिसते हा हिराडोंगरी आणि तिकडून पायरीने आपण इकडून आलो, पण इकडून नक्कीच मोठा पाऊस पडल्याच्या नंतर इकडे पाणी भरत असेल, कारण जमीन ओली आहे आणि ह्या साईडला तुम्ही चिखल बघू शकता. बहुतेक पाणी इथे पावसाळ्यामधून भरत असणार, त्यामुळे इकडून येणं तरी कठीण आहे. तर मित्रांनो, आपण इकडून मगाशी या घप्पीमधून आतमध्ये गेलेलो आहे. याच्या बाजूनीच ही वाट आहे, इकडून अशी पाठून फिरून जायला लागतं, पण बहुतेक तिकडे पाऊस पडल्यानंतर पाणी भरत असणार, कारण चिखल होता भरपूर. तर चला मित्रांनो, धनंजयनी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.